पलटी करण्याचा प्रयत्न. आज आपण बनवणार आहे हेल्दी नाश्ता. तो खायला तर टेस्टी आहे, पण तुमचं पोट पण भरणार. तर चला, सगळ्यात प्रथम आपल्याला एक अंड घ्यायचंय. अशा प्रकारे बघू शकता. याच्यामध्ये ऍड करायचं बाजरीचं पीठ एक चमचा, चवीनुसार मीठ ऍड करून घ्या. तुम्हाला हवं तेवढं लाल तिखट ऍड करून घ्या मस्तपैकी. एकदम बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवीगार कोथिंबीर ऍड करून घ्यायची मस्तपैकी. झालं तर मग हे मिश्रण एकदम मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण जे ते एकजीव झालेलं आहे. तर आपल्याला असं एक आप्पे पात्र घ्यायचंय. तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तरी चालेल, तुम्ही तव्यावरती अंड्याच्या पोळीसारखं पण भाजू शकता. तुम्हाला थोडं थोडं तेल ऍड करायचे हे अशा प्रकारे. तेल तुमच्या आवडीनुसार, नॉनस्टिक असल्यामुळं ते चिकटत नाही, त्यामुळे तेल एकदम नॉर्मल तुमच्या आवडीची टिप. आता गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, आपले आप्पे जळले नाही पाहिजे. एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे, एकदम स्लो गॅस अजिबात वाढवायचा नाही. पैकी झाकून ठेवायचे आपल्याला. त्याला उघडून बघूया, पलटी करण्याचा प्रयत्न करूया. ओके, मस्त पलटी होत आहे. ओ ओ ओ ओके, आता याला पण पलटी करूया. का रे बाबा, पलटी हो जा. बापरे, मस्त. आपण ठेवतो परत एकदा पाच मिनिट. तर चला परत झाकण उघडून बघूया. एक नंबर. पिठाचे आप्पे तयार आहेत. असं सॉस घ्यायचं मस्त पैकी. हे बाजरीच्या पिठाचे आप्पे आहेत, म्हणजे हेल्दी नाश्ता, आणि तुमचं जाडी पण वाढणार नाही, वजन पण वाढणार नाही, हेल्दी नाश्ता पण. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. तर आपला हेल्दी नाश्ता रेडी आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हम्म, एक नंबर. आतून तर बघा असं काय शिजलंय. हम्म, सुपर आणि हेल्दी. हम्म, बघा मस्त आहे ना. तर आत्ताच बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला आवडला. बाय.
म्याव, थांबा, लाईक शेअर सबस्क्राईब कोण करणार? हा, नुसता व्हिडिओ बघायचा, लाईक शेअर सबस्क्राईब तर तुम्ही करतच नाही. हा, मग नुसतं बघू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करा की काय होतंय. हा, एक मराठी माणसाला पुढे न्यायला तुम्ही मदत करू शकत नाही? करा, चला लाईक शेअर सबस्क्राईब करा.